नको तुमची लाडकी बहीण योजना, आम्हाला सुरक्षा हवी असा आक्रोश करत वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर तालुक्यातील महिलांनी मोर्चा काढला होता. राज्यासह देशात झालेल्या महिलांवरील अत्याचार घटनेच्या निषेधार्थ वाशिम जिल्ह्यातील मंगरुळपीर येथील लिनेस क्लब विद्यार्थी संघटना यांच्या वतीने मंगरुळपीर शहरातून आक्रोश मोर्चा काढण्यात आला. नको तुमची लाडकी बहीण योजना, आम्हाला हवी सुरक्षा असा नारा देत महिलांनी सरकारचा निषेध नोंदवला. कलकत्ता, नागभीड, बदलापूर, मुंबई येथील झालेल्या घटनांना अनुसरून राज्यासह देशात झालेल्या महिलांवरील निषेधाच्या अत्याचाराच्या घटनेच्या निषेधार्थ मंगरुळपीर येथे संविधानिक व कायदेशीर मार्गाने विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, पोलीस स्टेशन यांना अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मंगरुळपीर येथे संविधानिक व कायदेशीर मार्गाने विविध सामाजिक संघटनेच्या वतीनं आक्रोश मोर्चाचं निवेदन देण्यात आलं होतं. महिलांनी होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा निषेध नोंदवत मंगरुळपीर शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौक, श्री संत बिरबलनाथ महाराज मंदिर, भगतसिंग चौक ते तहसील कार्यालय या मार्गाने आक्रोश मोर्चा काढला. मोर्चात विविध संघटनेच्या असंख्य महिला आणि तरुणींचा सहभाग होता.
प्रमाणे एक डॉक्टर निखरून येतो समाजात आणि एवढा संघर्ष करून काय भेटते त्या मुलीला? ती आपल्या आई वडिलांना आश्वासन देऊन गेली होती की मी तर डॉक्टर आहे, मी प्रामाणिकपणे माझ्या ड्युटीवर जात आहे, पण ती वापस नाही आली. आज ही फक्त दखल येणं त्या मुलीची नाही, त्या चिमुकलीची नाही, तर समाजात वावरणाऱ्या प्रत्येक वृद्ध महिलेची देखील आहे. म्हणून आज हा मोर्चा आम्ही इथं काढलेला आहे.
मोर्चा निमित्ताने की नारे बदला, जे तुम्ही मुलांना शिक्षण, मुलींना शिक्षण देता ते मुलांना द्या आणि तुमच्या मुलांना सुधार द्या, बस संस्कार द्या, एवढीच माझी रिक्वेस्ट आहे.
कुठला राजकीय पक्षाचा किंवा सामाजिक घटनेचा भाग नाही आहे हा. आम्ही सगळ्या महिलांनी मिळून मोर्चा काढलेला आहे, कारण दिवसेंदिवस आपल्या मुलींवर, स्त्रियांवर किंवा बाल मुलींवर जे अत्याचार होत चालले याला कुठेतरी प्रतिबंध लागला पाहिजे. आणि जे काय लाडकी बहीण योजना वगैरे अशा योजना सरकार देते, पण या न देता आपल्याला सुरक्षा हवी आहे, महिलांची सुरक्षा. कारण आज ती कुठेही जाते तर ती सुरक्षित नाही आहे. स्त्री घरातपासून ते बाहेरपर्यंत कुठेही सुरक्षित नाही आहे.
आज नारी शक्तीचा प्रश्न होता, म्हणून साऱ्या नारी एकत्र येऊन त्यांनी दाखवलं की हम भी किसी से कम नाही. एक नारीवर जर सं प्रश्न पडला, संघर्ष करायला ती कोणत्याही हाटचालीत तयार होते. याच्यानंतर कोणताही नराधम असं कृत्य करणार नाही. ते कृत्य करायच्या अगोदर तो लाख वेळ कोशी विचार करील.
प्रतिनिधी Kshitij Tayde, news today twenty four, Mangrulpir, Washim.